आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सुरेश उर्फ बाळू भगवान उंबरकर, वय वर्ष 34 वर्ष, याचा SFS ground अपना बाजारच्या पाठीमागे खून झालेला होता. त्या ठिकाणी माहिती मिळता आम्ही तात्काळ लगेच पोहोचलो. सर्व टीम पोहोचलेली आहे, पोहोचली. क्राईम ब्रँच वरिष्ठ अधिकारी सुद्धा पोहोचले. त्या ठिकाणी पाहिले असता सुरेश उर्फ बाळू उंबरकर याला कोणीतरी इस्मानी चाकूने मारहाण करून जीवे ठार मारली अशी घटना आमच्या निदर्शनास आली. त्यानंतर आम्ही तात्काळ लगेच आमच्या पोलीस टीम, क्राईम ब्रँचची टीम, त्यानंतर वरिष्ठांनी जे भेटी देऊन दिलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे आरोपीचं नाव निष्पन्न केले असता त्याचं नाव सचिन जाधव निष्पन्न झाले. त्यानंतर आमच्या सगळ्या टीम रवाना झाल्या आणि त्याला 12 तासाच्या आम्ही शिताफीने त्याला अटक केलेली आहे. त्याला या घटनेबाबत विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की पूर्वीचे काही त्यांचे किरकोळ वाद होते त्याच्याबरोबर, तसेच उष्णवारी पैसे मागितले होते, परंतु त्यांनी दिले नाही. या कारणाचा त्याला राग आला म्हणून त्यांनी सुरेश उंबरकेला त्याच्याच गाडीवर बसून घेऊन जाऊन SFS ग्राउंडच्या पाठीमागून त्याला अपना बाजारच्या पाठीमागच्या बाजूला घेऊन गेला व त्याला चाकूने त्याचा गळा चिरून तसेच छातीवर वार करून जीवे ठार मारलेले आहेत. आरोपीला पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेलं हत्यार सुद्धा रिकव्हर करण्यात आलेलं आहे.
याच्यासोबत आणखी कोणी आरोपी आहे का?
याच्यासोबत आणखी कोणी आरोपी नाही, परंतु ह्या आरोपी याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. तसेच एका गुन्ह्यामध्ये तो फरार सुद्धा होता. तसेच मृतक याच्यावर सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये त्याला अटक करण्यात आलेली होती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.